नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना. ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
भोजापूर ऑटो असोसिएशन, लर्नेट स्किल्स अँड कॅस्ट्रॉल एकलव्य यांच्या संयुक्त विद्यमाने बी एस सिक्सचे ट्रेनिंग प्रोग्राम कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. भोजापूर ऑटो असोसिएशन, लर्नेट स्किल्स अँड कॅस्ट्रॉल एकलव्य यांच्या संयुक्त विद्यमाने बी एस सिक्सचे ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये दुचाकीमधील बी एस सिक्स या नवीन टेक्नॉलॉजीचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. आज ऐंशी मेकॅनिक्सची परीक्षा घेण्यात आली. सदर प्रसंगी निर्माण बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत आयुष्यमान भारत कार्ड आणि ई श्रम कार्ड मोफत काढून देण्यात आले. तसेच सदर प्रसंगी मेकॅनिक बांधवांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. भोजापूर असोसिएशन अध्यक्ष दिलीप गोरडे, खजिनदार विलास पऱ्हाड, सेक्रेटरी संदीप रोडे, संतोष डावरे, अखिलेश लोखंडे, नवनाथ शिंदे, रवी बिसेन, गणेश हिंगे, श्रीकांत कदम आणि कॅस्ट्रॉल एकलव्यचे योगेश देसाई आणि प्रदीप भिसे, करण मुदलियार तसेच ऐंशी गॅरेज मेकॅनिक हजर होते.
काय नाव तुमचं?
लक्ष्मण
काय शिकले आपण या
बी एस
सर्व्हिस टेक्निशियनच्या याच्यामध्ये?
बी एस गाडीची माहिती सगळी.
बी एस सिक्सबद्दल काय माहिती सांगा बी एस सिक्सबद्दल.
इंजेक्टर, स्पार्क प्लग, सर्व काही पूर्ण फिल्टर समजा असं पूर्ण माहिती मिळाली.
हां. अच्छा.
हां
साधारणतः आपण जेव्हा टू व्हीलर सर्व्हिसिंग करतो तर त्याच्यासाठी किती वेळ लागते साधारण?
हां. साधारण दीड दोन तास लागतात सर.
समजा जर तुमच्याकडे एखादा कस्टमर आला की ही माझी गाडी सर्व्हिसिंग करून द्या बा, तर तुम्ही सगळ्यात पहिले काय प्रोसेस तुमचीवाली?
हो. पहिले गाडी घेऊन ट्रायल मारणार, ट्रायलमध्ये कस्टमरला सांगणार सर काय काय प्रॉब्लेम आहे काय नाही, सर्व चेक करून त्यांना सांगणार, त्यांचा मोबाईल नंबर, नाव वगैरे घेणार, त्यांना फोन करणार नंतर काय काय.
हां. हां. अच्छा. बरं, या बी एस सिक्समुळं काही फायदा आहे का पण?
फायदा आहे ना सर.
म्हणजे जसं आपण उदाहरण घेतलं तर पोल्युशनच्या संबंधित जर विचार केला तर बी एस सिक्सच्या गाड्यामुळं पोल्युशन कमी होते, बरोबर ना?
हो हो, बरोबर.
आपण जे बी एस सिक्स हे आहे, बी एस सिक्सचे जे सेन्सर आहे, आपण त्याला चेक करायसाठी कुठलं इन्स्ट्रुमेंट वापरत असतो?
ओ पी डी वापरतो
ओ पी डी आपण वापरतो. त्याच्यामुळं काय होत असते?
माहिती मिळून जाते सर्व.
म्हणजे कुठल्याही गाडीचं समजा काही सेन्सर कुठला प्रॉब्लेम आला तर आपल्याला डायरेक्टली त्याच्यामध्ये मिळून जातात.
मिळून जातं.
तुम्ही किती वर्षापासून काम करताय?
मला सर अकरा वर्ष.
अकरा वर्ष. तुम्हाला या इथे येण्याच्या अगोदर तुम्हाला इच्छाबद्दल माहिती कशी काय मिळाली?
चांगले मिळाले इथं आल्यापासून माहिती बरंच भेटली सर, चांगले भेटले.
नाही, इथे इथे तुम्ही कसे काय आले बा?
तर म्हणजे ते ट्रेनिंग घेण्यासाठी बेसिक्स.
अच्छा. तर तुम्ही इथे साधारणतः वीस दिवसापासून ट्रेनिंग करता, बरोबर आहे?
हो
त्या या ट्रेनिंगचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल समजा, झाला ना?
हो.
बरं, ठीक आहे.
होऊन गेलेली आहे. त्यानंतर आता दुसरी बॅच चालू आहे. दुसऱ्या बॅचमध्ये आता सर्वजणांची ऑनलाईन एक्झाम चालू आहे. त्यानंतर वाय वाय टेस्ट होतील. वाय वाय टेस्टनंतर आपली प्रॅक्टिकल होणार आहे आणि त्यानंतर ही एक्झाम संपन्न होणार आहे. ह्या एक्झामसाठी आपले कॅस्ट्रॉल एकलव्यचे योगेश देसाई सर यांचं खूप मोठं आपलं मोलाचं मार्गदर्शन आहे. या सरांच्या माध्यमातून आत्तापर्यंत जवळजवळ दीडशे विद्यार्थ्यांनी म्हणजे आपल्या मेकॅनिक लोकांनी या ठिकाणी आपल्याला ही एक्झाम दिलेली आहे आणि ट्रेनिंग घेतलेली आहे यशस्वीरित्या. दुसरी गोष्ट, आपल्या असोसिएशनचे या ठिकाणी खजिनदार विलासराव पराड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी पण खूप या ठिकाणी आपल्याला योगदान दिलेलं आहे. हे जे ट्रेनिंग सेशन आहे हे कसं आयोजित करावं, त्यांच्याबरोबर संतोष डावरे असतील, त्यानंतर आपले करण सर असतील, त्यानंतर आपली बाकीचे जे काही ग्रुप आहे कॅस्ट्रॉलचे प्रदीप सर असतील, त्यानंतर आमच्या ट्रेनिंगचे विनय सर त्या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांनी याच्यामध्ये खूप मेहनत घेतलेली आहे. त्याचबरोबर आपले रवी बिसेन असतील, नवनाथ शिंदे असतील, खूप लोकांनी या ठिकाणी सहकार्य केले. सर्वांची नाव घेणं शक्य नाही आहे, कारण प्रत्येकजण या ट्रेनिंगमध्ये त्यांच्या विभागातून त्यांनी खूप मेकॅनिक लोकांना हे ट्रेनिंग उपलब्ध करून दिलेले आहे. आज हे ट्रेनिंग दीडशे लोकांपर्यंत पोहोचलेले आहे आणि भविष्यात हे ट्रेनिंग आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून पूर्ण आपली बारा गावांमध्ये प्रत्येक मेकॅनिकपर्यंत कसं जाईल हे या संघटनेचं आज आजपासून तर कर्तव्य असेल. मी एवढंच सांगू इच्छितो माध्यमांना की सगळे जे आमचे मेकॅनिक बंधू आहेत, मेकॅनिक गॅरेज ओनर असतील, त्यांच्याकडे असणारे मेकॅनिक असतील, यांना आपण शिकवायचं काम करतो. कारण काय होतं की बी एस सिक्सच्या नवीन गाड्या आलेल्या आहेत, इलेक्ट्रिक गाड्या आलेल्या आहेत. ह्या गाड्यांचं काय होतं की ट्रेनिंग मार्केटमध्ये नाही आहे. आपल्या दरवाज्यात जर गाडी आली तर त्या गाडीला काय होतं की आपण मागे पाठवतोय, मग हे होऊ नये म्हणूनसाठी हे ट्रेनिंगचे आयोजन कॅस्ट्रॉल कंपनीने आपल्यासाठी केलेलं आहे. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी या व्हिडिओच्या माध्यमातून या ट्रेनिंग सेशन जसे लागतील पुढचे त्याचा लाभ घ्यायचा आहे. आणि कॅस्ट्रॉल ट्रेनिंगचं एकदम फ्री आहे, एकही रुपया कोणाकडून आपण घेत नाहीये, फुकट ट्रेनिंग आहे. वीस दिवसाचं ट्रेनिंग आहे, त्याच्यामध्ये आपण एक पूर्ण गाडीचं बी एस सिक्सचं नॉलेज देतोय, वायरिंग डायरेक्ट डायग्रॅम असतील, इंजिन असेल, सगळे ॲक्च्युएटर असतील, ई सी यू असेल, त्यानंतर सेन्सर्स असेल, याचं पूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन आपल्याला विनोद पटवा सर करतायत. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आजपासून जे पुढचं ट्रेनिंग लागेल त्यावेळेला सुद्धा सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
पुणे प्रतिनिधी युसुफ शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.